नमस्कार प्रेक्षक हो, आपल्या Manoj Bundhe Vlogs या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. लोकसभेच्या निवडणुका पालघरमधल्या वीस तारखेला पार पडल्या. अगदी चार जूनला निकाल आहे आणि अगदी दोन ते तीन दिवसांपूर्वीच विक्रमगडमधला अ, मतदानाच्या पूर्वी अ, पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला. भारतीय जनता पार्टी बीजेपीच्या माध्यमातून अ, हा पैसे वाटप करतानाचा व्हिडिओ अ, आपल्याला व्हायरल होताना दिसतोय. याबाबत अ, राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार गटाचे आमदार सुनील भुसारा यांनी निवडणूक आयोगाकडे याबद्दल सखोल चौकशी करणार असल्याचं म्हटलेलं आहे. नेमकं या व्हिडिओमध्ये कशा प्रकारे पैसे वाटप केले जातात हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
तिचं नको तुझा.
हा संजय आहे ना,
ती नाही, ती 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 आता नाही ना.
कोण
पण आठला आहे का मरेल आहे?
आहेस भेटेल.
आहेच आहे, पण ते मी सांगतो आईच आहे ना, ते उद्या सकाळी आईसला सांगा, नाही तर तू पैसे देशील का नाही देशील
मग एक
हा, तिला पाठव.
त्याची गॅरंटी नाही.
नाही, तिलाच पाठव.
तिलाच पाठव, तुझी पैसे
पण माझं
तुझं
घेऊन जा.
त्याचे पैसे तर म्हणतात.
हा,
तुझं घेऊन जा.
एक संगीचा, एक संगीचा, एक संगीचा
तिला तिलाच पाठव. संगी नाही इथं.
आहे ना शेतावर
संगी आहे, पण संगी इथं कुठे आहे?
नाही, ती तिला घालव.
इथे.
संगी इथे आणि संगीतचे पैसे घेऊन जा.
रमेश.
बस ना, जे जे
वीस वीस घे.
आहे ना ना तिथे
हो आहे. त्याला सांगा.
कश हे बघा, तीन नंबरची निशाणी आहे कमळ फूल, बरोबर? त्याला आपल्याला वोटिंग करायचं आहे. कोणी काहीही बोललं तरी तीन नंबरची निशाणी कमळ फुलालाच करायचं आहे.
आमच्या उमेशला, उमेश हा उद्याला उद्याला तर उद्याला उद्या उद्याला हा तुझं नाव मी ऐकलेलं उमेश.
म्हणजे हे असेल इलेक्शनमध्ये नाव असेल ना, यादीत नाव नसेल तर शोधा आणि पैसे त्यांच्याकडून घ्या उद्या. जेव्हा इलेक्शन द्यायला याल, इथं आता सध्या नसेल तर या आणि उद्या पैसे घेऊन जा.
तिघांचे
पण यांच्याकडे हे बघ काका, कमळ फुल हो, तीन नंबरची निशाणी. हा हा दोन पहिले.